नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाहेर भरपूर सारा पाऊस पडतोय. पाऊस म्हटल्यानंतर बटाटे वडा किंवा बटाट्याची tikki व्हायलाच पाहिजे. आपण मस्त अशी बटाट्याची tikki बनवणार आहोत, अगदी कमी वेळामध्ये झटपट अशी. त्यासाठी ते बटाटे घेतलेले आहेत. तर बटाट्याचे मी अगोदर साल काढून घेणार आहे, त्याच्यानंतर बटाटे उकडून घेणार आहे. तर पाहू शकताय, साल काढल्यानंतर लवकरात लवकर बटाटे शिजतात, म्हणजे जास्त वेळ नाही लागत. जर तुम्हाला कुकरमध्ये जर शिजवायचे असेल तर कुकरला जास्त वेळ नाही लागत, 1 ते 2 शिट्ट्यांमध्ये छान शिजून जातात. पण मी इथे कढईत शिजून घेणार आहे, म्हणून मी याचं साल काढून घेते आहे. तर पाहू शकताय बटाट्याचं साल काढून झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी छान कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही मॅसेज करताल शाल नाही साल म्हणून, तर <laughs> साल काढून झालेली आहे. तर त्यानंतर बटाटे उकडायला ठेवलेले आहेत. पाहू शकताय बटाटे छान उकडल्या गेलेले आहेत. आता पूर्ण बटाट्यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे, लवकरात लवकर पाणी काढून घ्यायचं आहे. जर जास्त वेळ आपण पाण्यात ठेवले ना तर बटाटे थोडेसे चिकट चिकट होतात, पाण्याचं मॉइश्चर जास्त बटाट्यांमध्ये जातं. तर नंतर मी बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही मॅश करण्याऐवजी कद्दूकस करून घेतले तरीही चालतील, पण एकही गाठ राहता कामा नये बटाट्यांमध्ये. तर पाहू शकता मी छान आता बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे कांदा टाकायचा आहे. तर एक कांदा मी बारीक कापून घेतला होता, तो टाकलेला आहे. शिमला मिर्च अगदी थोडीशी घेतलेली आहे, ती बारीक कट करून घेतलेली आहे. कोथिंबीर भरपूर सारी टाकायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर चिली फ्लेक्स 1 चमचा टाकायचा आहे. त्याच्यानंतर काही मसाले वगैरे टाकायचे आहेत. तर त्याच्या अगोदर मी इथे टाकणार आहे जे आपलं ब्रेड असतं ना, त्याचा ब्रेडचा चुरा, तर बाजारात पण मिळतो, पण घरीच बनवलेला आहे मी. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद टाकायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे, चटपट मसाला टाकायचा आहे. त्याच्यानंतर टाकायचा आहे चाट मसाला आणि अर्धा चमचा छान अशी जिरे टाकून घ्यायचे आहेत. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पूर्ण सारण आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे. जर ह्याच्याने होत नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता किंवा चमच्याच्या साहित्याने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता. तर असं छान मी मळून घेणार आहे, पाहू शकताय. आणि ब्रेड क्रम्स टाकल्याने छान असा कुरकुरीतपणा येतो. तर छान मिक्स केलेला आहे. आता आपल्याला ह्याच्या छान टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तर वड्यासारखेच आपल्याला थोडं थोडं चापट बनवायचं आहे, जास्तही नाही. अगोदर गोळा बनवून घ्यायचा आहे आपल्याला अशा प्रकारे. तुम्हाला जर छोट्या साईजचा बनवायचा असेल तर बनवू शकता, आवडेल ती साईज तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे एक वडा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे. पाहू शकताय बिलकुल उल्ला वगैरे नाही आहे. तर छान आपला हा पहिला वडा रेडी झालेला आहे. त्याच्यानंतर इथे ब्रेड क्रम्स घेतलेले होते मी, त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारे कोटिंग करून घ्यायचं आहे ब्रेड क्रम्सचं, म्हणजे छान असा कुरकुरीतपणा येईल. तर आता लगेच दुसरे मी बनवून घेणार आहे. पटापट आपल्याला बनवून घ्यायचे आहे, जास्त काही वेळ लागत नाही, पटापट होतात हे तयार.
अगोदर छान एक वडा बनवून घ्यायचा गोल असा, त्याच्यानंतर प्रेस करायचा आहे आपल्याला आणि अशा प्रकारे ब्रेडक्रम्समध्ये बुडवून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे सगळे बनवून मी इथे घेतलेले आहेत, खूप सारे झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला तळायला ठेवायचं आहे. तर मी डीप फ्राय नाही करणार आहे. तर पाहू शकता अगदी थोडंसं तेल टाकून मी छान याला भाजूनच घेणार आहे. तर इथे तेल टाकलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला आता टाकायचं आहे छान हे tikki. तुम्ही वडेसुद्धा म्हणू शकता. अशा प्रकारे आता टाकून घेते. सगळे एकदाच मी तळून घेणार आहे किंवा भाजून घेणार आहे, कारण एवढे मावतील तेवढे आपल्याला टाकायचे आहेत. तर माझे सगळे इथे मावलेले आहेत, बसलेले आहेत. तर खालून छान तळल्या गेलेले आहेत. पाहू शकता खालचा कलर कसा चेंज झाल्यासारखा वाटतोय. आता दुसऱ्या साईडने आपल्याला पलटवून टाकायचा आहे आणि दुसऱ्या साईडने पण छान त्याचा कलर कुरकुरीत येईपर्यंत तळून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. तर सगळेच मी पलटवणार आहे अशा प्रकारे. इथे सगळे मी पलटवून घेतलेले आहेत. तर पाहू शकताय कलर किती छान आलेला आहे ह्या मस्त. तर आता खालून पण छान आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर दोन्ही साईडने छान असे भाजून तळून झालेले आहेत. आता मी याला बाहेर काढून घेणार आहे. तर पाहू शकताय दोन्ही साईडने छान तळलेले आहेत आणि सेम कलर आलेला आहे. आता आपण याला बाहेर काढून घेऊयात. खूप छान झालेले आहेत, नक्की ट्राय करा. तर आता सगळे एका प्लेटमध्ये मी अशा प्रकारे काढून घेते आणि मी अशा प्रकारे सर्व केलेला आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका. माझा व्हिडिओ बघताय पण माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करत नाही आहे, तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि प्लीज जाता जाता एकदा सबस्क्रायबरचं बटन दाबून जा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळे माझी खूप हेल्प होणार आहे, तर प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.